पुण्यातील बहुप्रतीक्षित अशा सिंहगड रस्त्यावरील उड्डाणपुलाचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते आज होणार आहे. उड्डाणपुलाचं उद्घाटन विठ्ठलवाडी ते फन टाइम थिएटरपर्यंत जवळपास 2100 मीटरच्या या उड्डाणपुलाचं आज लोकार्पण होतंय आणि या उड्डाणपुलामुळे मोठी वाहतूक कोंडी टळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय आणि सिंहगड रोडवरील वाहतुकीतनं पुणेकरांची सुटका होईल अशी आशा आहे. Ajit Pawar यांच्यासह केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील देखील यावेळेला उपस्थित असणार आहेत. एक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, महत्वाचा एक टप्पा असणार आहे कारण हा उड्डाण पूल सिंहगड रोडवरची गर्दी कमी करेल असं म्हटलं जातंय. कशा स्वरूपाचा हा कार्यक्रम असेल, किती वाजता होणार आहे?
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघतोय की सगळ्यात बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा उड्डाणपूल जो विठ्ठलवाडी ते फन टाईम असा हा 2100 मीटरचा जो पट्टा आहे, तिकडच्या उड्डाणपुलाचा आज लोकार्पण सोहळा खरं तर झालेला आहे. 7 वाजताची वेळ होती, 6:55ला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar हे आलेले होते, पण 7 वाजताची वेळ होती म्हणून ते इथे थांबलेले होते 5 मिनिटं आणि त्यांच्यासोबत पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले, खासदार मेधा कुलकर्णी, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने हे देखील इथे आलेले होते. आपण जसं बघू शकतो की हा जो 2100 मीटरचा जो उड्डाणपूल आहे त्याचा लोकार्पण सोहळा आता झालेला आहे. काहीच क्षणापूर्वी तो राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. जसं आपण बघू शकतोय की हा इथपासनं सुरू होतो, विठ्ठलवाडीपासून सुरू होतो आणि तो फन टाईमपर्यंत थेट जातो. प्रज्ञा, आपल्याला जसं माहिती आहे की काहीच दिवसांपूर्वी पुण्यातील सिंहगड रोड रस्त्यावरती, म्हणजे याच रस्त्यावरती जिकडे हा उड्डाणपूल बांधण्यात आलेला आहे, त्या रस्त्यावरती खरं तर 3 ते 4 तास पुणेकर अडकून होते आणि त्याचं कारण म्हणजे खूप जास्तीची वाहतूक कोंडी. वाहतूक कोंडी असल्याने पुणेकर इथे जवळपास 3 ते 4 तास अडकून होते आणि हा पूल आणि ह्याच्या पुढचा जो उड्डाणपूल आहे त्याच्यामुळे आता पुण्यातील सिंहगड रस्त्यावरची जी वाहतूक कोंडी आहे ती मोठ्या प्रमाणात कमी होईल. कारण जसं मी मगाशी म्हणलं की हा 2100 मीटरचा एकूण हा पट्टा आहे. एकेरी हा उड्डाणपूल जरी असला तरी त्या बाजूने दुसऱ्या बाजूने जाण्यासाठी देखील वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे दुसरा उड्डाणपूल. म्हणून आता पुणेकरांना एक दिलासा मिळालेला आहे, कारण जो सगळ्यात महत्त्वाचा पूल होता, बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित जो उड्डाणपूल आहे विठ्ठलवाडी ते फन टाईम, हे आता त्याचं लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते पार पडलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर पुणेकरांचा वेळ वाचेल असा हा उड्डाणपूल आहे ज्याचा फायदा येत्या काळामध्ये पुणेकरांना होणार असं कळतंय. अर्थातच या सगळ्या संदर्भात आपल्याला माहिती देत होत्या रेवती हिंगवे. ही थेट दृश्य आपण बघतोय ज्यावेळेला हे उद्घाटन पार पडलं. सकाळी 7 वाजता बरोबर या ठिकाणी पुण्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री Ajit Pawar दाखल झाले. खासदार मेधा कुलकर्णी तसंच खासदार मुरलीधर मोहोळ हे देखील यावेळी उपस्थित होते. पुण्यातील सर्व महत्त्वाचे नेते, आमदार, खासदार या ठिकाणी उपस्थित होते आणि आता हे उद्घाटन जे आहे ते पार पडलेलं आहे. तेव्हाची आपण दृश्य पाहतोय. सकाळी 7 वाजता हा कार्यक्रम झालेला आहे. विठ्ठलवाडी ते फन टाइम असा हा परिसर या उड्डाण पुलानं कव्हर केलेला आहे. आणि अधिक माहिती या संदर्भातली आमची प्रतिनिधी रेवती हिंगवे देते. रेवती, साधारण किती वेळ पुणेकरांचा यामुळे वाचणार आहे, काही अंदाज?
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला जसं माहिती की हा 2100 मीटरचा खरं तर पूल आहे. जवळपास हा जो पट्टा आहे तो जवळपास 2 किलोमीटरचा हा पट्टा आहे आणि त्यांनी किमान 20 ते 25 मिनिटं, मी किमान म्हणले कारण आपण जर सध्या बघितलं सिंहगड रस्त्यावरची जी वाहतूक कोंडी आहे ती एवढी जास्त आहे की हा one of the traffic hotspots असं म्हणलं जातं या परिसरामध्ये. आपण जसं बघतोय की हे 2100 मीटरचं खरं तर हा पट्टा असल्याने जवळपास 20 ते 25 मिनिटं किमान पुणेकरांचे वाचतील, कारण तिथून पुढे सुद्धा बराच मोठा पट्टा आहे, तिकडे सुद्धा वाहतूक कोंडी बऱ्याच प्रमाणात होते. त्यामुळे पुणेकरांचं किमान या रस्त्यावरती 20 ते 25 मिनिटं आणि त्या दिवशी आपण जसं बघितलं की जवळपास 3 ते 4 तास पुणेकर अडकून होते याच परिसरामध्ये, याच रस्त्यावरती, तर ती वाहतूक कोंडी आता पूर्णपणे टाळली जाणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास खूप खूप धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रेवती.